नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. आपल्या दर शनिवारप्रमाणेच लाईव्ह क्लिनिकमध्ये स्वागत आहे. तर आजचा विषय असा आहे की weight loss करायचा आहे हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे किंवा आपल्या सगळ्यांचं एक टार्गेट असतं की अरे नाही, weight loss करायचा आहे. पण डाएट नेमकं करायचं कसं हा खूप मोठा प्रश्न असतो आणि या बाबतीत सगळ्यांना खूप प्रश्न असतात की जे आज मी थोडक्यात सॉल्व करते आहे. तर सगळ्यात आधी काय की weight loss करायचं आहे हे तुम्ही डोक्यात घेतल्यानंतर किंवा हे एक टार्गेट ठेवल्यानंतर नेमकं आपली बॉडी टेंडन्सी काय आहे, आपलं एज काय आहे, आपल्या कामाचं स्वरूप काय आहे, हे अतिशय महत्त्वाचं आहे. कारण काय होतं माहिती आहे का की मी बघितलेत बरीच लोकं, एकाला डाएट दिलेलं असतं किंवा एकाने कोणाकडून तरी घेतलेलं असतं, कुठून तरी त्याला सोशल मीडियावरून मिळालेलं असतं सपोज, तर तो काय करतो की तेच पुढे सर्क्युलेट करतो की अरे मला याने खूप चांगला रिझल्ट मिळाला, तुम्ही पण तेच करा. पण बऱ्याच वेळेला काय होतं की एकाचं डाएट दुसऱ्याला सूट होईलच असं नाही. पण एनिवेज आता काही सोप्या टिप्स सांगते. तुम्ही व्हिडिओ बघितलंच असाल की कशावर आहे आणि तुम्हाला कळलेलंच असेल, पण तरीसुद्धा असे काही घरगुती उपाय असतात की weight loss डाएट नेमकं कसं करायचं, तर ते आधी सांगते. सगळ्यात पहिलं काय माहिती आहे का, आपल्या बॉडीचा टाईप ओळखून आपल्याला डाएट करावं लागेल हे लक्षात घ्या. दुसरी गोष्ट काय की डाएट असा असावं की ज्यामध्ये साधे सोपे घरगुती पदार्थ असावेत, म्हणजेच आपले ट्रॅडिशनल फूड असावं, कोणतंही फॅन्सी फूड नसावं की जेणेकरून आपल्याला ते पटकन घेता येईल किंवा आपल्याला खूप जास्त आपली काय म्हणू आपण त्याला की वेळ घालवावा लागणार नाही, पैसे घालवावे लागणार नाहीत, असं डाएट असलं पाहिजे. आणि खूप महागडे पदार्थ आणून, खूप महागडी फळं आणून ती आपण खाल्ली म्हणजे weight loss होतो असं होत नाही. हे सगळ्यात महत्त्वाचं. म्हणजेच काय तर ट्रेडिशनल पदार्थ जे लहानपणापासून आपण खात आलोय ते पदार्थ आपल्या डाएटमध्ये इन्क्लूड करा. यानंतर बरंचसं फूड हे आपल्या घरी बनणारं असावं, म्हणजेच काय तर घरगुती पदार्थ सगळे. म्हणजे याचा अर्थ काय की आता सपोज माझ्याकडे काही पेशंट येतात, मग ते म्हणतात की मॅडम डाएट तर करायला मी तयार आहे, आणि एस्पेशली अर्थातच की ज्या लेडीज असतात, वर्किंग लेडीज आहेत किंवा कोणी गृहिणी असो, एकाच घरामध्ये प्रत्येकासाठी वेगवेगळं फूड करणं पॉसिबल नसतं. त्यामुळे डाएट असं असलं पाहिजे की जे म्हणजे ठीक आहे की तुमच्यासाठी थोडंसं वेगळं करणं ही गोष्ट वेगळी, पण खूपच वेगळं करायचं आहे, बाकीचा स्वयंपाक वेगळा करायचा आहे, आपला वेगळा करायचा आहे, असं बऱ्याच जणींना जमत नाही आणि अर्थातच प्रॅक्टिकली ते पॉसिबल नाही आहे. त्यामुळे डाएट असं असलं पाहिजे की ज्यामध्ये रोजचं जेवण असलं पाहिजे, भाजी, आमटी, भात, उसळ जे काय असेल हे आपण नेहमी करतो हे. आता नंतरचं काय डाएट असं असलं पाहिजे की जे सस्टेनेबल राहिलं पाहिजे. म्हणजे काय, तर ही आपली लाईफस्टाईल झाली पाहिजे. खूप जास्त वेगवेगळे पदार्थ वापरून किंवा खूप जास्त त्यामध्ये व्हेरिएशन्स करून असं नसलं पाहिजे. नाहीतर मग काय होतं की आपण अगदी एक आठवडा डाएट व्यवस्थित करतो आणि मग नंतर ते डाएट कोलमडलं जातं. बऱ्याच जणांच्या कमेंट्स येत आहेत. Good evening. Yes, Anjana Sangpal, संधिवातासाठी आहार कसा असावा यावर मी डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही नक्की बघू शकता. एस्पेशली संधिवातासाठी आंबट आणि थंड हे दोन्ही पदार्थ जेवढे अवॉइड कराल तेवढं चांगलं आहे. तुम्ही दही ताक नक्कीच घेऊ शकता, पण ते फ्रीजमध्ये ठेवलेलं नसावं आणि आंबट नसावं. बाकी कॅल्शियमयुक्त आहार घेऊ शकता, पालेभाज्या, फळं हे सगळं मी सांगितलेलं आहे. आणि डिटेल तुम्हाला बघायचं असेल तर आपल्या चॅनलवर जाऊन तुम्ही सबस्क्राईब करू शकता. तर आजचा मुद्दा काय होता की डाएट नेमकं करावं कसं, तर याच गोष्टी आहेत की weight loss डाएटमध्ये नेमकं काय असावं. तर आता यामध्ये तुम्हाला पाणी भरपूर प्यायचं आहे, म्हणजे काय तर पाण्याचं प्रमाण तुम्ही जेवढं वाढवाल तेवढं तुमचं जे काही खाण्याची किंवा काय म्हणतो आपण त्याला क्रेविंग्स जे काही असतात आपली, तर ती इच्छा कमी होते आणि आपोआपच कॅलरीज कमी होतात. त्यामुळे ते एक आहेच. आणि सगळ्यात महत्त्वाचं की हे मी आता जे काही पॉईंट सांगितले की weight loss डाएट नेमकं असावं कसं, तर घरगुती हे जे आहे की बेसिकली तुम्ही आपण काय म्हणू शकतो त्याला की वर्किंग लेडीजसुद्धा किंवा वर्किंग लोकंसुद्धा हा Diet plan फॉलो करू शकतील असे डाएट असलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की ते आपल्याला परवडण्यासारखं असलं पाहिजे. आता या सगळ्या गोष्टी आहेत ना, यामधून काय होतं, बरेच पेशंट मला येऊन सांगतात की मी काय किनोवा चालू केलं आहे, मी ब्राऊन राईस चालू केला आहे, weight loss करायचा म्हणून ॲपल सिडर व्हिनेगर रोज घेतोय. आता हे कसं आहे ना की बऱ्याच वेळेला काय होतं, आपण खूप आजकाल जाहिराती वेगवेगळ्या दाखवतात किंवा मार्केटिंग्स केली जातात, पण ह्या सगळ्यामुळे काय होतं की आपले पारंपरिक पदार्थ हे कुठेतरी मागे राहत आहेत आणि या सगळ्यामध्ये आपला वेळ जातो, पैसा जातो आणि हे सगळं घेऊन सुद्धा जेव्हा वजन कमी होत नाही तेव्हा काय होतं की एक डिप्रेशन यायला लागतं की अरे एवढं केलं आपण तरी वजन कमी होत नाही का बरं? तर कारण हेच आहे की ट्रेडिशनल फूड आपलं जे आहे ते आपल्याला जर आपण ते घेतलं तर बॉडी आपली त्याला लवकर रिस्पॉन्स देते आणि म्हणूनच शक्यतो डाएट असं असावेत. मी नेहमी जेव्हा डाएटबद्दल बोलते तेव्हा नेहमी सांगत असते की फॅड कोणतंही डाएट करू नका. Low carb, no carb, keto diet, हे डाएट आणि ते डाएट, काहीही गरज नाही. आपल्याला काय करायचं आहे तर आपल्याला बॅलन्स डाएट करायचं आहे. ओके.
आता तुम्ही म्हणाल की बॅलन्स डाएट म्हणजे काय, तर आपलं महाराष्ट्रीयन जेवण हे आपलं बॅलन्स डाएट आहे, वेल बॅलन्स डाएट आहे. आपल्याला बऱ्याच कमेंट्सही येत आहेत, PCOD के लिए कुछ बताओ ma'am. Yes Nafisa ma'am, PCOD के लिए भी एक सेपरेट वीडियो मैंने बनाया है और वो अपने चैनल पे अपलोड भी किया है, आप प्लीज़ वो देख लीजिएगा. रीना मॅम म्हणतात की तुमच्या सगळ्या टिप्स फॉलो करून माझे 78 वेटवरून 60 झाले आहे. येस, आणि तीच लाईफस्टाईल झाली आहे. व्हेरी गुड, आणि हीच लाईफस्टाईल पुढेही फॉलो करा. युरिक ॲसिडमध्ये कोणत्या भाज्या खाऊ शकतो? युरिक ॲसिडमध्ये तुम्ही हाय प्रोटीन डाएट फक्त अवॉइड करा, बाकी तुम्ही सगळं खाऊ शकता. दिवसभरामध्ये अर्धी वाटी डाळ किंवा अर्धी वाटी उसळ किंवा अर्धी वाटी दही हे सुद्धा घेऊ शकता, पण ओट्स, मसूर, वाटाणे, मशरूम हे मात्र शक्यतो टाळा. ओके, पालेभाजीसुद्धा घेऊ शकता युरिक ॲसिडमध्ये, कधीतरी घ्या, पण स्वच्छ धुवून ती थोडं उकळलेली म्हणजे शिजवलेली असावी, कारण यामुळे काय होतं की ऑक्झॅलेट आणि जे काही एक्स्ट्राचे टॉक्सिक असतात हे सगळे बेसिकली बाहेर टाकले जातात, त्यामुळे तेही तुम्ही घेऊ शकता. संधिवात असल्यानंतर आज बरेच जण विचारतात की संधिवाताचा आहार कसा असावा, तर पुढच्या लाईव्हमध्ये आपण हे नक्की घेऊयात आणि प्लीज मला कमेंट करून नक्की सांगा की संधिवातावर आपण आहाराचं एक सेशन नक्की ठेवू, पुढचं लाईव्ह आपण यावर करू. पण तोपर्यंत तुम्हाला जर आर्थरायटिस आणि डाएट हे बघायचं असेल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि तुम्ही जेव्हा बेल आयकन प्रेस करता तेव्हा प्रत्येक माझा येणारा व्हिडिओ किंवा आपल्या चॅनलवर जे व्हिडिओ अपलोड होतात त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येतं. त्यावर मी रेग्युलरली सगळं हे अपलोड जे आहेत व्हिडिओज हे करत असते. तर ओके, अच्छा, अजून एक जण की प्रोटीन सप्लीमेंट ज़रूरी है क्या? राकेश गुप्ता जी, मैंने 2 दिन पहले ही एक वीडियो अपलोड किया है इस पे, तो आप ज़रूर देखिएगा. प्रोटीन सप्लीमेंट्स इसके लिए, वेट के लिए या किसी भी चीज़ के लिए प्रोटीन सप्लीमेंट लेना ज़रूरी है या नहीं, एक बड़ा वीडियो मैंने 10 मिनट का इस पे बनाया है, तो आप ज़रूर देख लीजिएगा. ठीक है, ओके. तर प्रश्न आपले चालू आहेतच, पण मी आपला पुढचा व्हिडिओ जो आहे, आपला विषय जो आहे हा चालू करते. तर बऱ्यापैकी मी आत्ताच असं सांगितलं की हे सगळं साधे सोपे असले पाहिजे, ट्रेडिशनल फूड असलं पाहिजे. आता हे सगळं तुम्हाला कळलं की डाएट असं पाहिजे, पण आता हे आपल्याला कसं मिळणार किंवा तुम्हाला कुठून हे Diet plan मिळू शकतील, तर आपला 15 दिवसांचा winter weight loss diet program सुरू होतोय 15 ते 31 जानेवारी आणि पूर्ण दिवसभराचा म्हणजे सकाळपासून रात्रीपर्यंत काय काय घ्यायचं हे सगळं यामध्ये डिटेल असेल. बरं, आपलं आत्ता जे मी पॉईंट सांगितले सगळेच की वेट लॉस डाएट नेमकं कसं असावं हे सगळं त्यामध्ये असेल. घरचं जेवण, सोपे Diet plan, नो सप्लिमेंट्स, हे सगळी त्याची वैशिष्ट्ये आहेत आणि कोणताही एज ग्रुप करू शकतो.
हेल्दी प्लॅन्स आहेत आणि सीझनल भाज्या, सीझनल फळं हेच सगळं डाएटमध्ये असणार आहे. पण सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत काय घ्यायचं याचं संपूर्ण व्यवस्थितपणे त्यामध्ये नियोजन असणार आहे. आणि हे 15 दिवसाचा डाएट प्रोग्राम तुम्हाला व्हॉट्सॲपवर मिळणार आहे, कारण व्हॉट्सॲप ग्रुप असतो. तुम्हाला यासाठी उठून कुठेही जायची गरज नाही, तुम्हाला माझ्या क्लिनिकमध्ये यायची गरज नाही. आणि एक दिवस आधी सगळे प्रत्येक दुसऱ्या दिवसाचा Diet plan हा तुमच्या आपल्या ग्रुपवर आलेला असतो आणि हे सगळं तुम्हाला मिळणार आहे फक्त आणि फक्त 799 रुपयामध्ये. आणि म्हणूनच आजच तुमचा डाएट प्लॅनमध्ये तुम्हाला सहभागी व्हायचं असेल, या प्रोग्रॅममध्ये जॉईन करायचं असेल तर 9370319591 या नंबरवर मला व्हॉट्सॲप करा. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळं डिटेल दिलेलं आहे. आणि हा ग्रुप जर तुम्हाला जॉईन करायचा असेल, व्हॉट्सॲप ग्रुप की ज्यामध्ये 15 दिवसाचा winter weight loss diet plan मी सगळे देणार आहे आणि हेच प्लॅन तुम्ही पुढे सुद्धा कंटिन्यू करू शकता. हे तुमची लाईफस्टाईल चेंज करेल आणि हे सगळं तुम्हाला घर बसल्या अगदी सगळ्यांना परवडणाऱ्या किमतीमध्ये मिळणार आहे. आणि याचा व्हॉट्सॲप ग्रुप असेल आणि सगळ्याचं तुम्हाला डिटेल्स त्यावर मिळणार आहेत. तर तुम्हाला जॉईन करायचं असेल तर पटकन आजच तुमची सीट बुक करा. 9370319591 नंबर लिहून घ्या आणि त्यावर व्हॉट्सॲप करा. तर बऱ्याच जणांचे मेसेजेस अजूनही येत आहेत की डाएट प्लॅनसाठी भेटायला यायचं आहे, नक्की येऊ शकता. कल्पनाताई, माझ्या क्लिनिकचा ॲड्रेस, टायमिंग सगळं मी आपल्या यूट्यूब चॅनलवर दिलेलं आहे. मेनोपॉज नंतर वजन कमी होऊ शकते का? नक्की होऊ शकते मनीषाताई. आणि यावर मी डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे. तुमच्या प्रत्येक प्रश्नांवर मी व्हिडिओ बनवत असते आणि त्यासाठी तुम्हाला एकच काम करायचं आहे, आपले चॅनल पटकन सबस्क्राईब करा. तर तुम्ही मेसेज केलेला आहे, येस, ज्यांना ज्यांना सहभागी व्हायचं आहे प्लीज मला 9370319591, मी नंबर रिपीट करते, बऱ्याच जणांचे मेसेजेस येत आहेत, तर मला यावर व्हॉट्सॲप करा आणि तुमची सीट बुक करा. पेमेंटसुद्धा ऑनलाईन करायचं असतं आणि व्हॉट्सॲप पेमेंट केल्यानंतर 15 जानेवारी ते 31 जानेवारी असा आपला 15 दिवसाचा winter weight loss diet program असणार आहे. आणि अगदी थायरॉइड, डायबिटीसवाले सुद्धा हा प्रोग्राम करू शकतात आणि खूप साधे सोपे घरचं जेवण, सप्लिमेंट्स काहीही नाही. तुम्हाला यामध्ये फक्त 40 to 45 minutes walking करायचं आहे. तुम्ही कोणताही एक्सरसाइज करू शकता आणि हे प्लॅन तुम्हाला नक्कीच मदत करतील. तर तुम्हाला लाईफस्टाईल बदलायची आहे, तुम्हाला वेट कमी करायचा आहे आणि ते सुद्धा हेल्दी पद्धतीने, तर आपला डाएट प्रोग्राम नक्की जॉईन करा. आणि अर्थात ओके, बऱ्याच जणांचे मेसेजेस अजूनही येत आहेत. फोन नंबर सांगाल का पुन्हा एकदा?
नक्कीच. आणि मी रिपीट केलेला आहे 2-3 वेळा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेला आहे. 9370319591 या नंबरवर WhatsApp करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आपला नंबर, माझा नंबर दिलेला आहे, त्यावर तुम्ही मेसेज करू शकता, तुमची सीट बुक करू शकता आणि तुम्हाला या डाएट प्रोग्रामचा नक्कीच चांगला फायदा होईल. तर पुढच्या लाईव्हमध्ये भेटूयात अशाच एका विषयासहित आणि त्यावर तुम्हाला ज्या ज्या विषयांचं नॉलेज घ्यायचं आहे, ज्यावर तुम्हाला काही प्रश्न आहेत, मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि मी त्याचा नक्की तुम्हाला एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद. आणि पटकन आजच आपली सीट बुक करा, कारण 14 तारीख ही शेवटची तारीख आहे, लिमिटेड सीट्स आहेत. धन्यवाद.